Shree Swami Samarth. प्रिय स्वामी भक्तांनो, जर तुम्ही हा संदेश ऐकत आहात तर ही ईश्वरी कृपा माना, स्वामींची कृपा माना आणि या स्वामीच्या संदेशाला स्वीकार करा. स्वामींनी तुम्हाला आज्ञा केली आहे की हा संदेश तुम्ही शेवटपर्यंत ऐकावा. स्वामी म्हणतात, बाळा, तुझ्या कर्माची जी काही फळं आहेत ती तर तुला प्राप्त होतीलच, पण माझा आशीर्वाद आणि माझे चमत्कार तुझ्या दिशेने पाठवून मी तुझ्या जीवनात तो अंधार दूर करण्यासाठी आलो आहे. जर तू हा संदेश शेवटपर्यंत ऐकलास तर तू माझा कृपापात्र होशील. स्वामी भक्तांनो, तुम्ही जर स्वामींच्या दिव्य शक्तीवर विश्वास करत असाल तर होय स्वामी कमेंट करायला विसरू नका. तुमचा देव महान आहे या वाक्यावर ज्याची गुणाची श्रद्धा असेल त्यांनी श्रद्धापूर्वक कमेंटमध्ये लिहायला विसरू नका, माझा देव महान आहे. स्वामी आज तुम्हाला सांगत आहेत, हा आठवडा संपण्याआधी तुझ्या घरात एक आनंदाची बातमी येणार आहे. ज्यासाठी तुम्ही इतके दिवस प्रयत्न करत होतात ते आता प्रयत्न फळाला येण्याची वेळ आली आहे. जेव्हा तुमच्या सर्व काही समस्यांचे निराकरण केल्या जाते तेव्हा तुमच्याकडे एक आनंदाची बातमी पाठवल्या जाते. देव म्हणतात, बाळा, मी तुला आनंदित आणि उत्साही पाहू इच्छितो. तू जर सर्व काही आशीर्वाद स्वीकारण्यासाठी तत्पर असशील तर होय स्वामी कमेंट कर. स्वामी म्हणतात, माझ्या प्रिय बाळा, या सृष्टीतल्या प्रत्येक कणाकणात मी व्याप्त आहे. माझ्यापासूनच हे सर्व काही जग निर्माण झालं आहे आणि त्यातील तू एक आहेस. बाळा, मी तुझ्यावर खूप प्रेम करतो. ज्याप्रमाणे या सृष्टीत मी सौंदर्य ओतलं आहे त्याचप्रमाणे तुझ्या विचारात आणि तुझ्या मनात देखील सौंदर्य मी ओतलं आहे. तू या सृष्टीला जितका जितका पाहशील आणि प्रेमळ दृष्टीने पाहशील तिथे तिथे तुला माझे अस्तित्व जाणवेल. बाळा, माझ्या अस्तित्वाशिवाय इथे काहीही नाही. मीच वारा आहे, मीच पाऊस आहे, मीच जल आणि अग्नी निर्माण केले आहे. देव म्हणतात, बाळा, या सृष्टीत तुला खूप काही प्राप्त आहे.
तू जेव्हा माझी प्रार्थना करतो आणि प्रार्थनेने विनंती करून माझ्याकडे ते आशीर्वाद मागू इच्छितो, मीही ते देण्यासाठी आलो आहे. पुढील काळ सुख, समृद्धी, आनंदाने भरणारा आहे. तेव्हा पुढे चालत राहा. तुमच्यासाठी एक चमत्कार होणार आहे. तो दिव्य आहे, तो तेजस्वी आहे, तुमचे जीवन परिवर्तित करणारा आहे. या संदेशाकडे दुर्लक्ष केले नाहीस बाळा, तू भाग्यशाली आहेस. तुझ्या विजयाची तारीख ठरवण्यात आली आहे. सुखी राहा, विजय तुझाच आहे. स्वामींचे हे अनमोल बोल तुम्ही ऐकले आहेत. स्वामींचे हे आशीर्वाद प्राप्त करण्यासाठी या संदेशाला लाईक करा. या चॅनलला नवीन असाल, पहिल्यांदा आला असाल तर आपले स्वागत आहे आणि चॅनलला सबस्क्राईब करा. भाग्यशाली ठराल. स्वामींचे मार्गदर्शन आणि स्वामींचे आशीर्वाद तुम्हाला हवे असल्यास हे संदेश रोज ऐका आणि आपल्या मनातील इच्छा स्वामींना सांगा. स्वामी ती नक्कीच पूर्ण करतील हा विश्वास बाळगा. स्वामीदेव तुमच्या सर्वांच्या इच्छा पूर्ण करोत, हीच स्वामी माऊली चरणी प्रार्थना. Shree Swami Samarth. जय जय स्वामी समर्थ.